आपण सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणाहून आलात आणि ह्या सभेसाठी खरं तर मातृतीर्थ सिंदखेड राजा म्हटलं की मा जिजाऊंची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. जिजाऊ मासाहेबांच्या या पावन स्मृतीला विनम्र अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकरांच्या या सर्व स्मृतींना, सेवालाल महाराज असेल, आमचे अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करत असताना नम्रपणे सांगावंसं वाटतं, आज माझ्या माता भगिनी आणि माझे बांधव मायबाप या सभेसाठी आपण आलात. खरोखर मन भारावून जातं. इथे काय बोलावं आणि काय बोलू नये म्हणून ताईंनी सांगितलं, खूप मोठी पार्श्वभूमी आहे आणि ताई तुम्ही खूप काही बोलू शकता. मी म्हटलं नको बोलायला, कारण आम्ही एका कुटुंबातून असं दोन दोन जण बोलत नाही किंवा भाषण करत नाही, आम्ही थोडं पथ्य पाळतो. परत दोघं दोघं बोलणं योग्य वाटत नाही, पण चला योग आला आपल्याशी थोडासा संवाद साधण्याचा. माझे बांधव असन, भगिनी असन, युवक मित्र असन, सर्व आणि तोलामोलाचे जमलेले स्टेजवरचे पदाधिकारी असन, आज आपण येथे जिजाऊंच्या या पावन जन्मभूमीमध्ये शिवाजी महाराजांच्या आलोत. खरोखर आपण इथली थोडीशी का होईना ऊर्जा अंगात घेऊन जाणार आहोत आणि या ऊर्जेचं सोनं करणार आहोत. आणि माझ्या मायबापांनी, माझ्या भगिनींनी जे आतापर्यंत प्रेम दिलं, असंच प्रेम आमच्या पाठीशी असू द्यावं. मोठा मुलगा आहे आमचा सतीश आणि छोटा मुलगा आहे मनोज. हे मी सांगण्याचं कारण नाही, पण एक महिनाच झाला त्यांचं छत्र हरपलं. म्हणून मी ताईंना म्हटलं माझी बोलण्याची इथे इच्छा नाही, मला बोलल्या जाणार नाही, पण चला आपल्या भावनांची कदर करून किंवा आपल्या भावना माझ्यापर्यंत आल्यानंतर मी त्या मांडण्याचा प्रयत्न करते. आपण वेगवेगळ्या भागातून भगिनी आल्या, माझे बांधव आले, खरोखर हे प्रेम आहे एकमेकांवरच, हे प्रेम आहे देवानंद भाऊवरच. आज त्यांची उणीव येथे भासते आहे. त्यांच्या छत्राखाली छायेखाली मुलं वाढले, मोठे झाले, पण छत्र हरवल्यानंतर काय असतं हे छत्र नसलेल्यांनाच कळतं. पण असू द्या, आपण त्यांच्या छत्रा व्हा हे आव्हान मी आजच्या प्रसंगी आपल्या सगळ्या बांधवांना, माझ्या माय मावल्यांना, भगिनींना करते. मी आतापर्यंत इथपर्यंत आले, मी खूप मोठे मोठ्या पदावर काम केलं. सुरेखा ठाकरे ताई येणार आहेत हे मी होर्डिंगवरच्या फोटोवरून बघितलं. माझे त्यांचे संबंध फार जुने आहेत. आम्ही सोबत काम केलं दोघी भगिनींनी. मी रजनीताई पाटील सारख्यांसोबत काम केलं, मी प्रतिभाताई पाटील सारे साहेबांसारख्या मोठ्या नेत्यांसोबत काम केलं. हे सांगण्याचं इथे कारण नाही, कारण काम करत असताना संबंध येणं आणि आज आपल्या सोबत हे संबंध आहेत म्हणून आपण हा योग येथे जुळून आलाय की अजितदादा पवार साहेबांसारख्यांनी आपल्या मनोज भाऊंना उमेदवारी दिली, आमच्यावर जो विश्वास दाखवला, विश्वासास पात्र समजलं. खरोखर भुजबळ साहेबांसारख्यांनी विश्वास दाखवला, त्यास पात्र समजलं. अशांचे आभार आपण कितीदा मानले तरी कमी पडतील, त्यांचे शब्द अपुरे होतील आपल्याकडे आणि शब्द नाहीत त्यांचे आभार मानण्यासाठी. आपलेही आभार मानू इच्छिते. जगज्जननी ही माझी जाऊ, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी, अशी ही माझी जाऊंची ख्याती या जगतामध्ये आज आहे. मा जिजाऊ जर नसती तर शिवबा झाले असते का? नाही. आणि आपण म्हणतो प्रत्येकाच्या घरामध्ये शिवबा जन्माला यावा, आपला शिवबांसारखा पुत्र असावा. खरोखर या जननीचं, या मातेचं अशा उदरी जन्म घेण्यासाठी जन्म कितीतरी घ्यावे लागतील, तेव्हा शिवबांसारखा पुत्र जन्माला येईल. भीमबा भीमराव आंबेडकरांसारखे महापुरुष या आपल्या देशामध्ये जन्माला येतील. शाहू महाराजांसारखे वीर पुरुष, शूर पुरुष येथे जन्माला येतील. नव्हे तर अहिल्यादेवी होळकरांसारख्या माता येथे जन्माला येतील. त्याचबरोबर अपोले आठवले साहेब असतील, सेवालाल महाराजांसारखे असतील, यांची प्रेरणा घेऊन आपल्याला इथून हा विचार घेऊन जायचा आहे की आपण मनोज भाऊच्या पाठीमागे खंबीर उभं राहायचंय. आणि हे उभं राहत असताना मी इथपर्यंत आले हे सांगायचं कारण एवढंच, आपल्या आशीर्वादाने पद भूषवत असताना एक महिला भगिनी म्हणून प्रत्येक ठिकाणी अडचणी येतातच, पण त्या सिद्ध करत असताना त्या सिद्ध करत करत पुढे जावं लागतं, अडचणीवर मात करावी लागते. आणि माझी भगिनी घरात सुद्धा तेवढीच हुशार आहे, प्रत्येक घरातली भगिनी हुशार आहे आणि ती एवढी हुशार आहे की माझे बांधव तिला साथ देतात. जर म्हणतात रथाचे दोन चाकं असतात, ते दोन चाकं म्हणजे माझे बांधव आणि माझ्या भगिनी. हे दोन चाकं जर सरळ असतील तर रथ ओढण्याला सरळ चालेल, तो कुठेही डगमगणार नाही. असा हा रथ आपल्या माझ्या बांधवांनाही विनंती करते की हा रथ ओढावा आपण सगळ्यांनी मिळून, भगिनींनी, बांधवांनी, युवक मित्रांनी, सगळ्या मनोज भाऊच्या सहकाऱ्यांनी आणि ह्या साथीनी आपल्याला हे पुढं न्यायचंय काम. आपले काम असेल, आपले कुठल्याही योजना असतील, लाडक्या बहिणीविषयी आत्ता बोललं की लाडकी बहीण योजना नवीन आली, पण बरेच जणांमध्ये संभ्रम निर्माण होत आहेत, सगळ्या अफवा पसरवत आहेत की लाडकी बहीण निवडणूक झाल्यानंतर बंद पडेल, पण नाही, ही लाडकी बहीण तेवढ्याच जोमाने चालू राहील असं मला आजच्या प्रसंगी सांगावंसं वाटतं. परत त्यातल्या त्यात हा महिना आपला कमी होता तर तो वाढून पण देण्याचा विचार सुरू आहे, हेही मला आजच्या निमित्तानं सांगावंसं वाटतं. कुठेतरी माझे बांधव पण समाधानी होतील. ताई म्हटल्या दिवाळी आनंदात गेली असेल तर खरोखर ताई प्रत्येक सण माझ्या भगिनीच्या हातात चार पैसे आले तर ती खूप काटकसर करत असते. आणि मी म्हटलंच प्रत्येक भगिनी हुशार असते, तिला बांधवाची साथ मिळाली पाहिजे आणि ते खंबीर साथ हे बांधव देतात.
कारण मी इथपर्यंत आले तर माझ्या नवऱ्याच्या साथीमुळेच आले आणि साथ होती म्हणून मी इथपर्यंत पोहोचू शकले. आज हा सगळ्यांसाठी अटीतटीचा दिवस येऊन पोहोचला की जेणेकरून निवडणूक आता तिसऱ्या टप्प्यामध्ये पोहोचत आहे आणि ही निवडणूक तिसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे चार पाच दिवसच बाकी राहिलेले आहेत. वेगवेगळ्या अफवा येतील, काही येईल, पण कुठल्याही अफवांना बळी न पडता आपण आपलं काम एकजुटीने करायचं आहे. आणि सगळ्यांनी हे जे उभं केलंय चळवळीसारखं काम, तर सगळ्यांनी आपली चळवळ, तुम्ही उभे आहात, माझ्या भगिनी उभ्या आहेत, माझे बांधव उभे आहेत, असंच समजून हे काम करत आलात. मला दिसतच आहे. मी दररोज एकेकाच्या भेटीगाठी घेत असताना माझ्या लक्षात येतं, नजरेस येतं की जीवाभावाचे लोक भेटतात, हृदयापासून बोलतात, काही काही रडतात सुद्धा की भाऊ गेले, भाऊंना आम्हाला श्रद्धांजली द्यायची आहे ताई, आम्ही ते आमचं काम करत राहणार आणि करणार, शेवटच्या टप्प्यापर्यंत डगमगणार नाही, तुमच्या पाठीशी खंबीर राहणार. हीच विनंती मी आजच्या प्रसंगाच्या निमित्ताने करते आहे आणि मनोज भाऊच्या पाठीमागे आपण सर्व उभे राहाल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते.